नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहे सर्वजण? आशा करते की सर्वजण मस्त मजेतच असाल. तर चला, तुम्हाला तर माहितीच आहे, काहीतरी स्पेशल किंवा नवीन असल्याशिवाय मी लॉंग व्हिडिओ घेत नाही शक्यतो. तर चला, आज पण मला एक गोष्ट दाखवायची तुम्हाला, म्हटलं चला लॉंग व्हिडिओ घ्यावा, तर त्यासाठी मी व्हिडिओ घेते. तर चला, आता तुम्हाला पण नाही का पुढचा प्रश्न पडला असेल, काय असेल असं नवीन. तर चला, जास्त वेळ न लावता तुम्हाला मी ती वस्तू दाखवते. हां, एक मिनिट, तुम्हाला फक्त कॅमेरा नीट ठेवू द्या. तर बघा फ्रेंड्स, आता तुम्ही म्हणाले याच्यामध्ये काय असेल, नाही का? तुम्हाला थोडा वेगळाच प्रश्न पडला असेल. जा ना बाळा टीव्ही बघायला, त्याला नको घेऊ, थांब. तापेला असेल तर. तर झालं असं की आमचे शेठ, म्हणजे माझ्या मिस्टरांना मी शेठ बोलते, तर ते गेले होते गाईला चारा आणायला शेताला. चारा म्हणजे गवत आणायला गेले होते. तर त्यांना एक, ए बाळा थांब ना, वाजू नको. तर त्यांना काहीतरी नवीनच भेटले. नवीन म्हणजे ते काही, तर ती वस्तू तुम्ही पण बघेल असेल नाही का, बरेच जणांना बघेल पण असेल. तर चला, आता कसं शेताला गेले ते म्हटलं काही नव्हतं त्यांच्याकडं, त्यामुळे मग त्यांनी हे पान माहीतच आहे, बऱ्याच जणांना माहीतच असेल, सागाचं पान आहे, त्यामध्ये ती वस्तू आणली आहे. तर चला, आता ती मला साफ करायची, म्हणजे स्वच्छ करायचे, जरा धुवून वगैरे घ्यायचे. तर चला म्हटलं तुम्हाला पण दाखवावा, कारण श्रावण महिन्यातला पहिलाच दिवस आणि नवीनच काहीतरी घेऊन आले. तर चला, जास्त वेळ न लावता तुम्हाला दाखवूनच टाकते नाही का. तर त्याच्यात भरपूर घाण आहे, पण चला आपण निवडून घेणार आहोत. तर चला बघा काय असणार आहे, बघा तुम्ही पण, दिसते की नाही व्यवस्थित माहीत नाही, पण नाही का. तर चला, आज असं योगायोग आहे की त्याला मी बनवणार आहे नाही का. म्हणजे याची भाजी म्हणजे आमच्याकडे कालवण बोलतात, आम्ही खूपदा खाल्लं, पण कसं तेव्हा सासूबाई बनवत होत्या. तर यावर्षी फर्स्ट टाईम, म्हणजे यावर्षी नाही, फर्स्ट टाईम मीच बनवणार आहे नाही का, मी पण फर्स्ट टाईमच बनवणार आहे. त्यामुळे बघूयात आता मला बी जमतंय का नाही. तर ते शेताला गेले होते गाईला चारा आणायला गवत. तर आता गवत आणायला गेलेत म्हटलं कसलं काय असणार आहे ना सोबत, त्यामुळे त्यांनी मस्तपैकी आयडिया केली आणि हे सागाच्या पानामध्ये ते मस्तपैकी घेऊन आले ते. तर चला आता ती साफ करून घेते मी नाही का.
आणि याचं कालवण इतकं मस्त लागतं ना, एक नंबर, म्हणजे आवश्यक खावा माणसाने नाही का. आणि ठीक आहे, सर्वजण म्हणजे विकत वगैरे घेऊन खात असेल नाही का, ते नाही बोलायचं आपल्याला. पण मग कसं आहे माहिती का, ओरिजिनल ते ओरिजिनल, काय बोलतात क्वालिटी क्वांटिटी <laughs> तसं आहे नाही का. तर चला आता हे साफ करायला मला बराच वेळ जाणार आहे, कारण ते कसं नाजूक नाजूक असते ना, आपल्याला एक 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 निवडून घ्यायचं आहे, कारण त्याच्या इथं खाली माती पण असते नाही का, मातीत म्हणजे मातीतच उगवते ते, म्हणजे मातीत असणार. आणि याचं नाव तुम्ही मला सांगा हा, मला माहिती आहे पण तुमचं पण ऐकायचं आहे मला, कारण प्रत्येकाच्या भागामध्ये कशी वेगवेगळी नावं असतात. आपण याला मस्त स्वच्छ, आणि ते कसं जास्त वेळ टिकत पण नाही, नाही का, लगेच खराब होऊन जाते ते. म्हणजे जेव्हा लगेच भेटेल आपल्याला तेव्हाच लगेच थोड्या वेळाने ते बनवावी लागते, नाहीतर मग ते खराब होऊन जाते. आणि ते म्हणजे ज्या ठिकाणी उगवते ना त्या ठिकाणी पण जास्त वेळ नाही राहत नाही का, म्हणजे जास्त दिवस नाही राहते, खूप कमी कालावधी असतोय त्यामुळे. आणि काही नशीब योगायोग नाही का, श्रावण महिन्यातला पहिलाच म्हणजे दिवसच पहिला आणि हे भेटलं नाही का. आणि असं बोलतात हे श्रावण महिन्यातच उगवत असतं, म्हणजे रानात बरं का, ते काय आपला विकत बनवतात ते वेगळं असते, आणि आपलं कसं रानातून आणलं आहे ना. तर चला आता मी हे साफ करून घेते, बघूयात जमलं तर मी तुम्हाला काय याची भाजी म्हणजे आमच्या भागात काय बोलतात कालवण, हां कालवण बनवताना पण दाखवते तुम्हाला. तर चला तोपर्यंत मी हे साफ करून घेते. तर चला आपलं सगळं साफ करून झाले, आता याचं बनवणार आहे मी कालवण. तर चला ते काय मोठं सतर असते ना, सतर म्हणजेच आमच्याकडे सतर बोलतात तेच मशरूम, तर त्याचाच हा प्रकार आहे. आणि तुमच्याकडे काही वेगळं बोलत असेल तर ते पण सांगा, कारण आमच्याकडं याला काय बोलतात आळीम, आळीम बोलतात. तर तुमच्याकडे काय बोलतात, म्हणजे प्रत्येकाची भाषा वेगळी असते. तर मी माझ्या भाषेत म्हणजे आमच्याकडच्या भाषेत सांगते. तर चला मी आता याचं कालवण बनवणार आहे मस्तपैकी झणझणीत नाही का, आणि ते पण फर्स्ट टाईम करते, जसं जमेल तसं.
तर तुमच्याकडे जे मसाले आहेत ते तुम्ही वापरू शकता. आता तुम्हाला थांबा एक मिनिट, मी दाखवते मी कसं बनवणार आहे. तर बघा, मी कढई ठेवली, त्याच्यात तेल टाकले तापत. मी काही झाले, किचन छोटा असल्यामुळं काही भांड्यांना जागा होत नाही, त्यामुळे मी गॅस उलटा लावला आहे. तर चला, असं जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवते. आम्हाला तिखट भाजी आवडते म्हणून आम्ही जास्त मिरची टाकतो. तर यामध्ये मी काळा मसाला बनवला आहे, कांदा, लसूण, काही खोबरा सगळं नाही का. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता बरं का. इथं मी माझ्या आवडीनुसार मला जसं येतं तसं मी बनवणार आहे. तर थांबा आता एक मिनटं, मला डब्बा खोलत नाही. तर यामध्ये आहे कणिकचं पीठ, म्हणजे काय आपला बाजरी, तांदूळ आणि धना, तर एकत्र मिक्स करून मी थोडंसं वाटण करून ठेवले, कारण ते आमटीला वगैरे म्हणजे छान म्हणजे लागते नाही का मसाला. म्हणजे मी ते 2 चमचे टाकणार आहे ते पीठ, तर त्यांना पण छान अशी चव येते नाही का. तर इथं तुम्हाला हवं तसं पाणी तुम्ही टाकू शकता नाही का. मी अजून थोडंसं पाणी टाकते. तुम्ही काय कपडे काढून टाकले? तर आमचे शेट गेलते जरा बाहेर, आताच आले आणि शर्ट काढून फेकला नाही का. इथं पावसाळी सगळे काही थंडी लागते आणि त्यांना गरम होते. तर तुम्हाला जसं पाहिजे तसं पाणी टाकू शकता. आता मी थोडंसं मीठ टाकून घेते. थोडा वेळ उकळी येईपर्यंत थांबते नाही का.
तर चला, त्यांचं चालले काय गाईला चंदी भिजत टाकायची, त्यासाठी नाही का. मी कधी त्यांच्यासमोर व्हिडिओ नाही घेत, पण आता अचानक आले मी. तसं काही प्रॉब्लेम नाही त्यांचा, पण मीच नाही काढत. तर आता चला थोडा वेळ उकळी येते तोपर्यंत ठेवणार आहे. तर तुम्ही खाल्ले का कधी तर नक्की सांगा आम्हाला. आणि यावर्षी आम्ही पहिल्यांदाच खाणार आहोत नाही का. आणि ते केव्हा पण नाही निघत नाही का, त्याला पण काहीतरी टायमिंगच असते. आणि याच्यात पण खूप प्रकार असतात बरं का, एवढं सांगता नाही येणार, पण चला जेवढं माहिती आहे तेवढं सांगितलं. तर चला थोडा वेळ वेट. तर चला फ्रेंड्स, आपल्या म्हणजे काय कालवणाला मसाल्याला कालवण घालायची, त्या मसाल्याला छानशी अशी उकळी आले, बघू शकता तुम्ही. कारण काळ्या मसाल्यात कालवण बनवणार आहे म्हणून ते काळं दिसते नाही का थोडं. तर चला आता हे धुतलेलं आपण आता टाकूयात. आणि मी पण फर्स्ट टाईम बनवते, काही चुकलं असेल तर समजून घ्या नाही का. आणि तुम्ही कसे बनवतात ते पण तुम्ही पण मला सांगा. तर चला याच्यातलं मस्त असं पाणी काढून घेतले, असे केले मोकळं. मग हे टाकणार आहे मी मसाल्यामध्ये. काय करते? जा अभ्यास कर, जा जा ना. शगुनी, हां शगुनी शगुनी आका बोल. तर चला या बघू शकता तुम्ही, टाकून झालं आपलं. आणि आता थोडा वेळ आपण मस्तपैकी झाकण ठेवून मस्तपैकी उकळून देणार आहोत आणि मग होईल खाण्यासाठी रेडी. तर चला, नवीन काहीतरी नवीन होतं म्हणून मला पण तुमच्यासोबत रेसिपी शेअर करावी वाटली, म्हटलं चला नाही का. तर चला, कसं वाटलं व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. बाय इकडे या. तर चला सर्वांना बाय बाय.